दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मला एकनाथ शिंदेच्या बाबतीत बोलायचा आहे, म्हणजे त्यांनी काल एक नवा पायंडा पाडला जो खरं तर चुकीचा आहे. चुकीचा या अर्थानं आहे की मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांची शपथ झाल्यानंतर खरं तर एकत्रित जी काही प्रेस कॉन्फरन्स असते त्या प्रेस कॉन्फरन्सला तिघांनी एकत्रित सामोरं जायचं असतं. मात्र शपथविधी झाल्यानंतर मंत्रालयात आल्यानंतर स्वतः आणि अजित पवार मुख्यमंत्र्यांसोबत त्या पत्रकार परिषदेला सामोरं जाण्याऐवजी ते बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायला, त्यांना अभिवादन करायला गेले. अर्थात बाळासाहेब हे सगळ्यांचंच दैवत आहे, अभिवादन करायला जायला हवंच होतं, ते क्रमप्राप्त होतं. मात्र ते पत्रकार परिषद जो काही एक प्रोटोकॉल आहे, मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी थांबून ती पत्रकार परिषद पूर्ण करणं हा खरा तर संकेत आहे, ही परंपरा आहे. यापूर्वी कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी शपथ झाल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा प्रेसला सामोरं जातात तेव्हा सोबत जे कोणी उपमुख्यमंत्री असतील तर किंवा ज्येष्ठ मंत्र्यांसोबत ती पत्रकार परिषद होते. मात्र एकनाथ शिंदेंनी थोडासा चुकीचा पायंडा पाडला. त्यांनी या पत्रकार परिषदेला यायचं टाळलंच, पण त्याही पलीकडं बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर बाळासाहेब भवनामध्ये स्वतंत्र पत्रकार परिषद घेतली. हे आणखी वाईट झालं. उपमुख्यमंत्री म्हणून, मंत्री म्हणून ते भूमिका मांडू शकतात, मात्र कालचं औचित्य वेगळं होतं. मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली ती, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती आणि अशा परिस्थितीमध्ये मी जो मगाशी म्हटलं तसं तो एक प्रोटोकॉल आहे, संकेत आहे, परंपरा आहे, ती त्यांनी पाळायला हवी होती. त्या अर्थानं ते चुकीचा पायंडा पाडतायत असं म्हटलं. मला असं वाटतं की आताशी ही सुरुवात आहे, अजून 5 वर्ष एकत्र राहायचं आहे आणि अशा अनेक गोष्टी या पुढच्या काळात एकनाथ शिंदेंना पाळाव्या लागतील. अर्थात ते स्वतः मुख्यमंत्री होते 2.5 वर्ष, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, आता जी काही शिवसेना आहे त्याचे ते प्रमुख आहेत. एका अर्थानं त्यांचं स्थान जरी मोठं असलं तरी शेवटी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून जो कोणी असतो त्याला एक विशिष्ट मान देणं, त्या पदाला मान देणं, त्या खुर्चीला मान देणं, हे मला असं वाटतं की एकनाथ शिंदेंकडनं या पुढच्या काळामध्ये अपेक्षित आहे.